राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा ह्या कृषी मंत्र्यांची हक्काल करावी कर्जमाफीतले पैसे तुम्ही साखर लग्नासाठी उधळता म्हणे आणि ह्या महाराष्ट्रातील शेतकऱ्या तुम्ही थोडं चेष्टा करताय जरासो तुम्हाला काय वाटत नाही कर्जमाफी करतो पण सांगितलं होतं तुम्ही त्यांना फसवलं महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकरी या बांधावर गेले होते आम्हाला वाटतं खूप त्यांना चांगला धीर देतील आणि त्यांना भविष्यासाठी काहीतरी चांगलं आश्वासन देऊन येतील परंतु अक्षरशः दुर्दैव म्हणायला लागले ह्या महाराष्ट्राचा आणि या शेतकरी बांधवांचा आपल्या महाराष्ट्रातल्या तिथं गेल्यानंतर आम्ही जे तुम्हाला कर्जमाफी करतो त्या कर्जमाफीतले पैसे तुम्ही साखरपुड्यासाठी लग्नासाठी उधळता म्हणे तुम्ही अहो माणिकराव कोकडे साहेब शेतकरी या महाराष्ट्रात दोन्हीकडनं पिसलेला आहे निसर्गाकडनं सुद्धा आणि जो शेतीमाल जो तयार होतो त्यातनं थोडाफार तो हमी भाव व्यवस्थित मिळत नाही तर किंमत व्यवस्थित मिळत नाही हे तुमच्या सरकारमुळे तुमच्या आशीर्वादामुळे शेतकरी अडचणी झाले महाराष्ट्रातला हे विसरू नका तुम्ही आणि ह्या महाराष्ट्रातील शेतकऱ्या तुम्ही क्रूर चेष्टा करताय जरासं तुम्हाला काय वाटत नाही न्यायालयान जी तुम्हाला चपराक दिले तरी पण तुम्हाला या मंत्रिमंडळात घेतलेला आहे ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा ह्या कृषी मंत्र्यांची हकालपट्टी करावी ह्या महाराष्ट्रातील शेतकरी स्वाभिमानी शेतकरी आहे कधीही कधी कोणाचं कर्ज बुडवत नाही कर्ज पैसे बुडवत नाही आहे कर्जमाफी करतो म्हणून निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं तुम्ही त्यांना फसवलत आणि म्हणून शेतकरी अडचणी एकच माजी मुख्यमंत्री होते ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे त्यांनीच ह्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रात न्याय दिला बाकी कोणी देऊ शकत नाही हे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला ला करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा